शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
कर्मचाऱ्यांच्या सेवानोंदीतील जन्मतारखेतील बदलाबाबत उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्वाळा. सेवा नोंदीमध्ये जन्मतारखेत बदल करण्याची मागणी करणारी मुंबईतील एका पोलीस निरीक्षकाची मागणी उच्च न्यायालयाने फेटाळली. तसेच विशिष्ट कालावधीनंतर अशा बदलाबाबत केल्या जाणाऱ्या विनंत्या विचारात घेऊ नये, असे आदेशही न्यायालयाने दिलेले आहे. सरकारी कर्मचारी अनेकदा सेवेत बराच काळ घालवल्यानंतर किंवा निवृत्ती जवळ आल्यानंतर असे बदल करतात. सेवा ज्येष्ठता आणि वेतनवाढीसह अन्य लाभ मिळवण्याच्या दृष्टीने जन्मतारखेत बदल करण्याची मागणी केली जाते, असे निरीक्षणही न्यायमूर्ती अतुल चांदूरकर आणि न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या खंडपीठाने उपरोक्त निर्णय देताना नोंदवलेले आहे. जन्मतारखेत बदल करून नोंदवलेल्या वर्षापेक्षा उशिरा जन्माला आल्याचा दावा एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याने केला तर त्याचे वय कमी भरते. त्यामुळे ते विविध लाभ मिळण्यास पात्र ठरतो. वेतन देयके आणि सेवाज्येष्ठता क्रमवारीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. ते इतरांसाठी अन्यायकारक ठरू शकते, असे न्यायालयाने आदेशात नमूद केलेलं आहे. पोलीस दलात पंधरा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी उपनिरीक्षक म्हणून रुजू झालेले एका उपनिरीक्षकांच्या याचिका फेटाळताना न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे. त्यांच्या सेवा पुस्तिकेत शाळा सोडल्याच्या दाखल्यावर जन्मतारीख एक जून एकोणीसशे सहासष्ट अशी नोंदवण्यात आली होती. वडिलांनी त्यांची खरी जन्मतारीख चोवीस डिसेंबर एकोणीसशे अडुसष्ट असल्याचे उघड केले, असा दावा करत त्यांनी जन्मतारखेत बदल करण्याची मागणी न्यायालयात केली होती. विशिष्ट कालावधीनंतर जन्मतारखेच्या बदलाबाबत केल्या जाणाऱ्या विनंत्या विचारात घेऊ नये, असे महत्त्वपूर्ण आदेश न्यायालयाने दिले आहेत. या आदेशामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांच्या मनात जन्मतारखेच्या बदलाबाबत असलेला संभ्रम निश्चितच दूर झालेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.